प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेच्या चेअरमॅन पदी विजय ढमाळ तर व्हाईस चेअरमॅन पदी नितीन फरांदे यांची सर्वानुमते निवड. महाराष्ट्र राज्य प्राथमिक समितीचे नेते माननीय उदय शिंदे व अखिल भारतीय शिक्षक संघाचे कोषाध्यक्ष व नेते माननीय सिद्धेश्वरजी पुस्तके यांच्या नेतृत्वाखाली प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेच्या चेअरमॅन पद विजय रत्नराज ढमाळ व व्हाईस चेअरमॅन पदी माननीय श्री नितीन विठोबा फरांदे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. बँकेचा कारभार महाराष्ट्र राज्य प्राथमिक समितीचे नेते माननीय उदय शिंदे व अखिल भारतीय शिक्षक संघाचे कोषाध्यक्ष व नेते माननीय सिद्धेश्वर पुस्तके, अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाचे संयुक्त चिटणीस माननीय दीपक भुजबळ, सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष माननीय विश्वंभर रणनवरे, सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष माननीय चंद्रकांत यादव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. सातारा जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षकांची अर्थवाहिनी असलेल्या प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेच्या चेअरमॅन व व्हाईस चेअरमॅन या पदाची निवडणूक अध्यासी अधिकारी श्री संजय जाधव, सहाय्यक निबंधक 2 अधीन जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था सातारा यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवार दिनांक 13 जानेवारी 2026 रोजी बँकेच्या मुख्य कार्यालयातील सभागृहात होऊन बँकेच्या चेअरमॅनपदी श्री विजय रत्नराज ढमाळ व व्हाईस चेअरमॅनपदी श्री नितीन विठोबा फरांदे यांची निवड करण्यात आली आहे. माननीय संजय जाधव यांनी हे घोषित केलंय. नवनिर्वाचित चेअरमॅन माननीय श्री विजय रत्नराज ढमाळ व व्हाईस चेअरमॅन माननीय श्री नितीन विठोबा फरांदे यांचा सर्व मार्गदर्शक नेते व संचालक सदस्य यांनी निवडीबद्दल सत्कार केलाय आणि पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी चेअरमॅन विजय ढमाळ म्हणाले, बँकेचा कारभार पारदर्शक कारभारासाठी आम्ही कटिबद्ध राहू. तसेच प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेला मोठा नावलौकिक आहे. या नावलौकिकेला शोभेल असं काम मी या पदाच्या माध्यमातून करणार आहे. तसेच सभासद हित कायम डोळ्यासमोर राहील हेच उद्दिष्ट आहे. नवनिर्वाचित चेअरमॅन श्री विजय ढमाळ व व्हाईस चेअरमॅन यावेळी बँकेचे माजी चेअरमॅन माननीय सौ पुष्पलता संजय बोबडे, माजी व्हाईस चेअरमॅन माननीय श्री संजीवन रामचंद्र जगदाळे, संचालक ज्ञानबा ढापरे, नितीन काळे, किरण यादव, सौ निशा मुळीक, महेंद्र जानुगडे, विशाल कणसे, नितीन राजे, तानाजी कुंभार, विजय शिर्के, संजय संकपाळ, शशिकांत सोनवलकर, राजेंद्र बोराटे, नितीन शिर्के, सुरेश पवार, नवनाथ जाधव, शहाजी खाडे, विजय बनसोडे, माननीय मुख्य मुख्य कार्यकारी अधिकारी अण्णासाहेब भोसले तसेच सभासद बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.